हे पंच म्हणजे पंचविषय म्हणजे पंचवेश्या आहे. आणि एक सांगू का, वेश्या उपभोगण्याकरता पैशाची गरज आहे. वेश्या भोगी कवडावेचे मग दारहीचे पुनयतीचे तैसे लाजिरवाणी दीक्षितांचे काय सांगू. ज्ञानोबा सांगतात त्या वेश्येचा उपभोग घेण्याकरता त्या पंचवेश्येच्या नादी लागला. आणि महाराज एक सांगू का, हे विशेष देवापर्यंत जाऊ देत नाही. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जडजैसे का स्वप्नीचे आभासे भद्र जाती अगा विषाचे कांदे वाटुनी तो रस घेई जे पिऊनी तया नाम अमृत ठेवूनी जैसे अमर होणे. नाही का महाराज सांगतात हे विषय आपल्याला देवापर्यंत जाऊ देत नाहीत. विषय ओढी भुलले जीव आता याचे कोण कळील कीव नुपजे नारायणी भाव पावनी ठाव नरदेह. हे विषय आपल्याला देवापर्यंत जाऊ देत नाहीत. हे विषय मध्यंतरीच महाराज आपल्याला नरकाला नेतात. विषयाच्या सुखे कोण सुखे झाला अंधनी इंधने निवाला अग्निकूट कितीतरी प्रमाण देता येते. महाराज सांगतात त्या ठिकाणी अशा प्रकारे शब्द स्पर्श रूप रस आणि गंध. शब्द विषयामध्ये हरिण मारल्या गेलं, रूप विषयामध्ये महाराज पतंग मारल्या गेला, पतंगादित्य लिंगन तेवी तयासी अचूक मरण तेवी विषयाचरण आत्मघाता. आणि नंतर महाराज सांगतात त्या ठिकाणी शब्द शब्द विषयामध्ये हरिण मारल्या गेलं, स्पर्श विषयामध्ये हत्ती मारल्या गेला, रूप विषयामध्ये महाराज पतंग मारला गेला, रस विषयामध्ये मासा मारला गेला आणि गंध विषयामध्ये भ्रमर मारल्या गेला. नाही का महाराज सांगतात तो भ्रमर म्हणजे एवढा टणक असतो ना महाराज, एवढं खैराचं लाकूड फोडून जाऊ शकतो तो. पण कमळणीच्या विषयिक प्रेमाच्या पोटी महाराज कमळाच्या फुलावर जातो, गुंजारव करतो आणि ज्यावेळेस संध्याकाळ होते ना ते कमळाचं फुल मिटल्या जाते, त्या पाकळ्यामध्ये तो भृंगा बंदिस्त होतो तो भ्रमर. आणि पहा जो खैराचं लाकूड फोडू शकतो त्या कमळाच्या पाकळ्या त्याला फोडता येत नाहीत का? पण विषयिक प्रेमाच्या पोटी तो त्याच्यात बंदिस्त होतो. आणि एखादा रात्री हा उन्मत्त हत्ती आला की ते कमळाचं फुल महाराज तो आपल्या पायाखाली चिरडून टाकतो. कोणाचं मरण झालं? ज्ञानोबा सांगतात भ्रमर भेदी कोडे भलतैसे काष्ट कोरडे परी कळिके माझी सापडे कोवळीये ते तर उत्तीर्ण होईल प्राणी परी ते कमळदळ चिरून येणे तैसे कठीण कोळेपणे स्नेह देखा. महाराज सांगतात मरण आहे त्याच फस फसगत आहे. आणि म्हणून त्याच्याकरता त्या ठिकाणी अशा प्रकारे एका एका विषयामध्ये एका एका प्राण्याचा घात झाला. हे पाचही विषय माणसाच्या ठिकाणी स्पर्शाच्या घोरवना जाय, शब्द स्पर्श रूप रस आणि गंध हे पंचविषय माणसाच्या ठिकाणी. एक दृष्टांत आठवला म्हणून सांगतो. महाराज एका राजानं त्या ठिकाणी थकले राजा राणी, मूलबाळ नव्हतं. त्यांनी सांगितलं महाराज राजा जर व्हायचं असेल तर एक काम करा, गुढीपाडवाच्या दिवशी जो कोणी प्रथम मला येऊन भेटेल त्याला मी राज्यपद देईन. निवडणूक नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. आता राजा कोणाला व्हावं वाटत नाही महाराज. गुढीपाडवाचा दिवस उजाडला आणि सर्वजण निघाले राजाला भेटण्याकरता. पण राजाने एक युक्ती केली. राजा जाऊन बसले सहाव्या महालात, समोर ठेवले पाच महाल. त्या पाच महालामध्ये एक एक वस्तू ठेवली नाही का.
महाराज सांगतात पहिल्या महालामध्ये महाराज संगीत वस्तू ठेवल्या, दुसऱ्या महालामध्ये महाराज त्या ठिकाणी अशा प्रकारे सुंदर सुंदर स्त्रिया ठेवल्या सेवा करण्याकरता, तिसऱ्या महालामध्ये सुंदर अशा प्रकारे महाराज त्या ठिकाणी वस्त्र अलंकार ठेवले, चौथ्या हॉलमध्ये महाराज चांगल्या प्रकारचे पंचतारांकित हॉटेल आणि पाचव्या हॉलमध्ये सुगंधित अत्तर वगैरे ठेवले. आणि महाराज सांगतात वेळ होती राजा राणीला भेटण्याची एक तास, एका तासाच्या आत जो कोणी राजा राणीला भेटेल तोच राजा होईल, अन्यथा होणार नाही. वेळ संपली की महाराज त्या महालातून हकालून देण्यात येईल आणि त्या महालात जिथपर्यंत तुम्ही या तिथपर्यंत त्या वस्तूचा उपभोग तुम्हाला घेता येईल, घरी नेता येणार नाही. इथं किती खा किती काही करा पण घरी सोबत नेता येणार नाही. ठीक आहे. महाराज सांगतात वेळ चालू झाली, सर्वजण गेले, सर्वजण गेले. काही जण म्हणायला लागले एक घंटा टाइम आहे अजून. काही जे महाराज शब्दप्रेमी होते ना ते महाराज संगीत प्रेमी पहिल्या हॉलमध्ये थांबले, काही दुसऱ्या हॉलमध्ये गेले. ज्यांना स्वतःला महाराज सेवा करून घ्यायची होती सुंदर सुंदर स्त्रिया पाहिल्या त्यांनी आणि त्या स्त्रियांकडून ते सेवा करून घ्यायला लागले. काही तिसऱ्या हॉलमध्ये गेले, तिथं महाराज त्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे वस्त्रालंकार ठेवले होते. काहींनी सूट सपाऱ्या घातल्या, काहींना महाराज त्या ठिकाणी अशा प्रकारे गळसऱ्या घातल्या, बसल्या आरशाच्या समोर पाहत आपण कसं दिसून राहिलो. काही चौथ्या हॉलमध्ये गेले, पंचतारांकित हॉटेल, श्री बालाजीचा बेत, श्री म्हणजे श्रीखंड, ला म्हणजे लाडून, जी म्हणजे जिलबी, बसले खात. महाराज भुलले ते राजा राणीला भेटण्याचं. काही पाचव्या हॉलमध्ये गेले, त्यांनी सुगंधित अत्तर लावला आपल्या ठिकाणी आणि बसले तिथंच फिरत. पण एक तरुण असा होता, त्यानं महाराज या पाचव्या हॉलमध्ये तो गुंतला नाही, राजा राणीला जाऊन भेटला. कोण झाला आता राजा? तो तरुण झाला. वेळ संपली, वेळ संपली, महाराजांनी त्या चेकरनं सर्वांना हकालून दिलं. महाराज आता या हा झाला आपला दृष्टांत, आता सिद्धांत सांगतोय का. राजा राणी म्हणजे देव नाही का? पंचविषय म्हणजे महाराज ते पंचहाल म्हणजे पंचविषय, शब्द स्पर्श रूप रस गंध. आणि महाराज सांगतात त्या ठिकाणी भेटणारे तुम्ही आपण. कोणाला वाटत नाही आपल्याला देव व्हावा म्हणून, वाटते की नाही? पण माणूस देव होत नाही. देखे मनुष्य जात सकळ स्वभावताची भजन सीळ झाले असे केवळ माझ्या ठाई. पण महाराज सांगतात त्या ठिकाणी आयुष्य वेळ म्हणजे आयुष्य आहे. आणि ज्यावेळेस महाराज तुमचं आयुष्य संपेल त्यावेळेस महाराज त्या ठिकाणी त्या हॉलमधलं घरी नेता येणार नाही. म्हणजे इथून काही नेता येते तुम्हाला? काहीच नेता येणार नाही, सर्व इथंच राहणार आहे. ही वडिलांची वाडी तुमची इथेच राहणार, पुण्याईचा ठेवा तुमच्या बरोबरी येणार. हे शेतीवाडी सर्व इथंच राहणार आहे महाराज. तो चेकर तुम्हाला हाकालून देईल. चेकर म्हणजे यमकाळ. पण महाराज जो या पंचविषयांना ओलांडून देवापर्यंत जाईल तो देव होईल, असा त्याचा सिद्धांत आहे. म्हणून त्या ठिकाणी पंचविषयाच्या नादी धुंधुकारी लागला.
शेवटी महाराज पैसा अपुरा पडला, राजाच्या घरी चोरी केली. आईला सांगितलं, आई मला पैसे दे, माझ्याजवळ पैसे नाही. मारलं महाराज, विहिरीमध्ये ढकलून दिलं आणि धुंदुलीचा करुण अंत झाला. ज्या स्त्रिया आपल्या पतीच्या सोबत खोटं बोलतील ना महाराज, त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील, जसे धुंदुलीला भोगावे लागले. महाराज तिचा करुण अंत झाला. धुंदुलीला महाराज त्या ठिकाणी धुंदुकारीनं राजाच्या घरी चोरी केली. चोरी केली, वेश्येच्या समोर धन आणलं. का रे तुझ्याजवळ धन नव्हतं ना, आणलं कुठून? राजाच्या घरी चोरी केली. वेश्या म्हणायला लागल्या, राजाचे शिपाई जर शोधत शोधत इथं आले, याला तर मारतीलच, आपल्यालाही मारतील. मग एक काम करा, ना रहेगी बांस ना रहेगी बन्सुरी, यालेच मारून टाका. महाराज त्या ठिकाणी अशा प्रकारे त्याला मदिरा प्राशन केली, जळते निखारे घेतले, त्याच्या तोंडात टाकले. वाईटाचा मृत्यू लवकर नसतो. धुंदुकारी शेवटी धुंदुकारीचा करून अंत झाला. गोकर्ण महाराज तीर्थाटन करून परत आला. पाहता तर काय, आपली आई मिलेली आहे धुंदुली, धुंदुकारी आपला भाऊ मरण पावला. गया श्राद्धाच्या ठिकाणी गेला, पिंडदान केलं आणि पुन्हा रात्री येऊन झोपला. झोपल्यानंतर महाराज कोणाचा तरी रडण्याचा आवाज यायला लागला. रात्री बारा एक दोनच्या सुमारास रडण्याचा आवाज यायला लागला आणि त्यानं पाहिलं रडण्याचा आवाज कोणाचा येऊन राहिला. पुरुषाची आकृती दिसायला लागली. त्यानं महाराज हातामध्ये पाणी घेतलं आणि ते शिंपडलं. शिंपडल्याबरोबर महाराज सांगतात त्या ठिकाणी बोकडाचं रूप, हल्याचं रूप आणि नंतर त्या ठिकाणी मनुष्याचं विकराळ रूप घेतलं. सांगितलं, दादा मी तुझा भाऊ धुंदुकारी आहे आणि धुंदुकारी असल्यानंतर मी वाईट वागलो ना रे दादा, म्हणून मी पिशाच योनीमध्ये गेलेला, पाप केलं म्हणून मला पिशाच योनी प्राप्त झालेली आहे. या योनीमध्ये मला त्रास होऊ लागलेला आहे. आता या योनीतून मला मुक्त कर. अरे मी तर तुझं गया श्राद्धाच्या ठिकाणी पिंडदान केलं. गया श्राद्धेशते नापी मुक्तिर्ण भविष्यती. महाराज सांगतात त्या ठिकाणी गया श्राद्धाच्या ठिकाणी पिंडदान जरूर केलं. मग असंच मी पिंडदानाचा अर्थ सांगितला. पिंड पदावरी दिला आपुली करी, देह समर्पिजे देवा, यालाच म्हणतात पिंडदान. बाबा मी या देहानं या ठिकाणी परमात्म्याचं चिंतन केलं नाही म्हणून पिशाच योनीमध्ये गेलो. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी गोकर्णजी उठले, स्नान करण्याकरता नदीवर गेले, स्नान केलं आणि सूर्याला अर्घ दिलं. ओम भास्कराय विघ्नहि महदुतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् स्वाहा. सूर्य थांबला. बोला काय म्हणणं आहे? काहीच नाही. माझा भाऊ पिशाच योनीमध्ये गेलेला आहे आणि त्या ठिकाणी सत्कर्म करायचा आहे. कोणतं सत्कर्म करू? श्रीमद भागवताची कथा करा. श्रीमद भागवताची कथा करायचं ठरवलं. आणि कधी ठरवलं? बोला ना, कधी ठरवलं? काल आता या ठिकाणी सनकादिक ऋषींनी नारदाला कथा सांगितली, म्हणजे भक्तीला सर्व ऋषींना सांगितली. कोणत्या कालखंडामध्ये सांगितली? मी बोललो काल, तुम्ही सांगा आता, तुमच्याकडून मला उत्तर अपेक्षित आहे. कालच सांगितलं. हा, कार्तिक शुद्ध नवमी ते पौर्णिमा आणि आषाढ शुद्ध नवमी ते पौर्णिमा महाराज त्या ठिकाणी धुंदुकारीला गोकर्णानं कथा सांगितली. कथा सांगितल्यानंतर महाराज मंडप टाकला. कथा ज्यावेळेस चालू झाली ना त्यावेळेस वाऱ्याची झुळूक आली, मंडप उडून गेला. मंडप उडून गेला, पुन्हा मंडप टाकला, पुन्हा तो धर्म मंडप टाकला. आता या ठिकाणी गोकर्ण धुंदुकारी कथा ऐकण्याकरता आला. वाऱ्याची झुळूक आली इकडे जायचा, इकडून वाऱ्याची झुळूक आली इकडे जायचा. का? कारण तो पिशाच योनीमध्ये गेला होता. आणि पिशाच योनीमध्ये दोन तत्व जास्त असतात बाबा, वायू तत्व आणि आकाश तत्व. आणि आपल्या मनुष्य देहामध्ये पंचतत्व आहेत, पण ते सारखे आहेत. पृथ्वी, आप, आप, तेज, आकाश आणि वायू हे पंचतत्व आपल्यामध्ये सारखे आहेत. त्याच्यात दोन तत्व जास्त असतात भूतात. म्हणून आपण काय म्हणतो, याले वारं लागलं, वारं वारं लागलं याचाच अर्थ त्याला भूत जमला. म्हणजेच महाराज भूत या तत्वामध्ये वायू तत्व आणि आकाश तत्व असते. आकाश तत्व असल्यामुळे महाराज सांगतात तो पुसटसा दिसते, कधी दिसते कधी दिसत नाही. आणि म्हणून त्याच्याकरता त्या ठिकाणी दादा मला कथा ऐकण्याकरता बसता येऊन नाही राहिलं. सात वेळूचा महाराज त्या ठिकाणी सात कांड्याचा वेळू आणला, तो मधोमध रोहला आणि त्याच्यामध्ये महाराज त्या ठिकाणी धुंदुकारी बसला. सात कांड्याचाच का आणला? महाराज सांगतात सप्त वासना आहेत आणि ह्या सप्त वासना गेल्याशिवाय जीव हा महाराज मोक्षपदाला जात नाही. घरामध्ये वासना, मुलामध्ये वासना, पत्नीत वासना, गावाच्या ठिकाणी असणारी वासना, सर्व ह्या वासना आहेत. आणि महाराज सांगतात त्या ठिकाणी अशा प्रकारे ज्यावेळेस ह्या वासना संपून जातील त्यावेळेस जीवाला मोक्ष प्राप्त होईल. एक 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 दिवस भागवताचा झाला, एक एक कांड फुटायचं. सातवा परीक्षितीचा दिवस झाला, परीक्षितीच्या मोक्षाची कथा झाली. सातवा दिवस झाल्यानंतर सातवं कांड फुटलं, त्यातून दिव्य अशा प्रकारे महाराज त्या ठिकाणी मनुष्य जन्माला आला. तेच म्हणजे धुंदुकारी. त्यांनी महाराज नमस्कार केला, दादा तू धन्य आहेस, तुझ्यापेक्षा हा ग्रंथ धन्य आहे, नाही का? श्रीमद भागवत हा ग्रंथ महाराज अप्रतिम अशा पद्धतीचा ग्रंथ आहे की जेणे महाराज पिशाच योनीमध्ये गेलेला धुंदुकारी महाराज त्याला त्या ठिकाणी मोक्ष प्राप्त करून दिला, ज्याला अधोगती प्राप्त झाली होती. आणि अधोगती प्राप्त झालेल्या जीवाला मोक्ष प्राप्त करून देणारा ग्रंथ केवळ श्रीमद भागवत महापुराण आहे. आला का लक्षामध्ये? अशा प्रकारे धुंदुकारीला महाराज त्या ठिकाणी सद्गती प्राप्त झाली. आणि नंतर त्या ठिकाणी सुतजी शौनकादिक ऋषींना सांगतात महाराज, ज्याचं मरण त्या ठिकाणी जवळ आलेलं आहे, ज्याला वाटत असेल आपलं मरण चांगलं व्हावं किंवा गोड व्हावं, त्यांना त्या ठिकाणी श्रीमद भागवत महापुराण कथा ऐकली पाहिजे. पुन्हा त्या ठिकाणी विचारलं, प्रथम स्कंदामध्ये आता सुरुवात केलेली, आता महात्म्य संपलं.